रयत शिक्षण संस्थेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय, औंध, पुणे या महाविद्यालयात प्रवेश घेणे सुरू आहे. अकरावी कला, वाणिज्य, सायन्स तसेच F Y B A, F Y B Com, F Y B B Com C A, F Y B Voc या वर्गाचे प्रवेश राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार सुरू आहेत. या महाविद्यालयामध्ये आपण प्रवेश घेतल्यानंतर आपल्या व्यक्तिमत्वाचा शंभर टक्के विकास होईल. कमीत कमी खर्चामध्ये शिक्षण पूर्ण होईल. कमवा आणि शिका योजनेतून शिक्षण घेता येईल. महाराष्ट्र गव्हर्नमेंट, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या शिष्यवृत्ती तसेच खाजगी शिष्यवृत्ती घेऊन शिक्षण पूर्ण करता येईल. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था आहे. महाविद्यालयाच्या परिसरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत. चोवीस तास सुरक्षा व्यवस्था आहे. स्पोकन इंग्लिश, त्याचबरोबर विविध स्पर्धात्मक परीक्षेची तयारी महाविद्यालयात करून घेतली जाते. स्वावलंबी बनवणारे वेगवेगळ्या प्रकारचे शॉर्ट टर्म कोर्सेस आहेत. अगदी कमी खर्चामध्ये ते उपलब्ध आहेत. सर्वच वर्गामध्ये इंटरॅक्टिव्ह पॅनल याद्वारा शिक्षण दिले जाते. स्पोर्ट्स, राष्ट्रीय सेवा योजना, सांस्कृतिक विभाग इथे कार्यरत आहेत. अद्ययावत संगणक लॅब, वाणिज्य लॅब, लँग्वेज लॅब, अद्ययावत ग्रंथालय हे तर इथे आहेच, पण दरवर्षी कर्मवीर करंडक राज्यस्तरीय पथनाट्य स्पर्धा इथे आयोजित केल्या जातात. वाणिज्य महोत्सव, रॅगिंगमुक्त वातावरण, विद्यार्थ्यांमधील नेतृत्वगुणाचा विकास, प्रत्येक विभागात स्वतंत्र लायब्ररी, त्याचबरोबर कला शाखेमध्ये मराठी, इंग्रजी, इतिहास, अर्थशास्त्र, भूगोल, राज्यशास्त्र यासारखे विषय शिकविले जातात. प्रत्येक विभागाची स्वतंत्र व्यवस्था आहे. शंभर टक्के प्लेसमेंट आहे. आपले भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयात आपला प्रवेश निश्चित करा. धन्यवाद.